श्री स्वामी समर्थ. नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. पितृपक्ष सुरू झालेला आहे. पितृपक्षामध्ये आपल्याला पितरांची काय सेवा करायची असते, कुठले उपाय असतात जे तुम्हाला करायचे आहेत, त्या संदर्भाचीच आजची माहिती आहे. तर प्रत्येकजण आपण जेव्हा जन्माला येतो तेव्हा काही ना काही ऋण फेडण्यासाठी आपला मनुष्य जन्म झालेला आहे आणि या जन्माचं ऋण याच जन्मात आपल्याला फेडायचं असतं. जेव्हा खरं तर रोज पितरांची सेवा तुमच्याकडून झालीच पाहिजे, पण काही कारणाने काही अडचणीने जर तुम्हाला त्या रोज करणं शक्य होत नाही तर या पितृपक्षामध्ये आवर्जून पितरांची जेवढी जमेल तेवढी जास्तीत जास्त तुम्हाला सेवा करायची आहे. ती काय करायची आहे ते आपण बघूया. तर सगळ्यात आधी संक्षिप्त श्रीमद भागवत ग्रंथाचं तुम्हाला पारायण करायचं आहे. तर या पितृपक्षामध्ये आता ते पारायण कसं करायचं, त्या पारायणाचे काय नियमअटी आहेत, तर त्या संदर्भात आपण नंतरच्या व्हिडिओमध्ये बोलूया. आता फक्त तुम्हाला सांगते की संक्षिप्त श्रीमद भागवत ग्रंथ अतिशय प्रभावी दिव्य असा ग्रंथ आहे. तर याचं तुम्हाला पारायण करायचं आहे. तर आपल्याला म्हणजे महिलांना दोन्हीकडचे दोष लागलेले असतात, तर सासरचा पण लागलेला असतो आणि माहेरचा पण लागलेला असतो. आता ताई, माझे सासू सासरे जिवंत आहेत, मी सेवा करू शकते का? सासूबाई सेवा करतात, मी करू शकते का? नक्कीच सगळेजण आता या सेवा काही स्त्रियांनीच करायच्या का असं नाही आहे. पितरांची सेवा घरातल्या कर्त्यांनी तर केली तर अतिशय उत्तम, नाही तर मग सर्वांनी करायच्या. प्रत्येक सेवा ही सगळ्यांनी करायची असते असं कुठेही बंधन नाही आहे की फक्त स्त्रियांनीच या सेवा करायच्या असतात असं अजिबात नाही आहे. तर पितरांचा भरपूर असा आशीर्वाद प्राप्त करायचा असतो. तर बघा, सगळ्यात आधी तर सेवा काय करायची, पंचमहायज्ञ बऱ्याच घरात केलं जातं असं पंचमहायज्ञ खरं तर तो रोज नित्यनेमाने न चुकता करायचं असतं. तर ज्या घरात पंचमहायज्ञ होतं तर त्या घरात खरं तर नारायण नागबलीसुद्धा करायची गरज पडत नाही. तर एखाद्या घरातला व्यक्ती जर बघा प्रखर पितृदोष असेल तर ती नारायण नागबली करायला सांगतात. आणि खरं सांगते की नारायण नागबलीला खूप मोठी विधी आहे, खूप चांगली विधी आहे जो जो त्र्यंबकेश्वरला जाऊन केली जाते. आणि जेव्हा नारायण नागबली केली जाते ते ती फक्त तीन वर्षापर्यंतच असते. जर तीन वर्षाला तुम्हाला नारायण नागबली करायला सांगतात, पण वेळेचे अभावी करणं तर तीन दिवसाची ती पूजा असते, तर वेळेचे अभावी किंबहुना पैशाची अडचणीमुळे आपण त्या करू शकत नाहीत. पण बघा, ज्या घरात पंचमहायज्ञ केलं जातं तर तिथे नारायण नागबलीसुद्धा करायची तुम्हाला गरज पडत नाही. इतकी प्रभावी हे पंचमहायज्ञ आहे. जसं ऋण फेडण्यासाठी आपला जन्म झालेला आहे तसंच यज्ञ करण्यासाठी सुद्धा आपला जन्म झालेला आहे. आता आता यज्ञ म्हटलं तर खूप काही करायचं आहे का? अजिबात नाही. एक रुपयासुद्धा खर्च न करता तुम्ही तुमच्या घरातला पितृदोष, तुमच्या कुंडलिकेतला पितृदोष तुम्ही कमी करू शकता. तर एक रुपया न खर्चसुद्धा न करता तर पंचमहायज्ञ काय करायचं आहे ते तुम्हाला सांगते. सगळ्यात आधी तर असंख्य महिलांच्या अडचणी या पंचमहायज्ञाने सॉल्व्ह झालेल्या आहेत. प पित्रापेक्षा पण आपल्याला देवांपेक्षा पण महत्त्वाचे पित्र आहेत, तर त्यांची सेवा करणं आणि त्यांना तृप्त करणं हे महत्त्वाचं आहे. तर पंचमहायज्ञ म्हणजे पाच यज्ञ तुम्हाला करायचे असतात. यज्ञ, मनुष्य यज्ञ, त्याच्याबरोबर ऋषी यज्ञ असे जे पाच यज्ञ असतात ना, तर त्या त्यांच्या संदर्भात आपल्याला रोज करायचं असतं. आता देवयज्ञ तुम्हाला सांगते की देवयज्ञ म्हणजे काय, तर बऱ्याच घरात ना खूप सुंदर पद्धत अशी सकाळी उठल्यावर आधी ज्या अग्निदेवतेला आहे ना, तर तिला बघा आधी भोग दिला जातो, तिला नैवेद्य दिला जातो आणि नंतर स्वयंपाकाला सुरुवात करायची असते. तुम्हाला काय करायचं आहे तर जे तूप आहे, तर आपल्या घरात तूप आहे तर या पंधरा दिवसाच्या कालावधीमध्ये अर्थात मासिक धर्म आला तर ते चार पाच दिवस तुम्हाला थांबायचं आहे. हे यज्ञ करताना शक्यतो तुम्ही थांबावं, कारण गाईला द्यायचं आहे, कावळ्याला द्यायचं आहे, तर हे तुम्ही बघा करू नका जेव्हा तुम्हाला मासिक धर्म आहे. बाकी तुम्ही बिंदास करू शकता. तर सकाळी उठल्यावर कांद्याचे बघा तुकडा घ्यायचा आहे, तर त्याला बघा तुम्हाला तूप लावायचं आहे आणि ते अग्निसमोर बघा जाळायचं आहे. तर ते झालं अग्नीला दिलेलं यज्ञ म्हणजे देवयज्ञ होतो. तर ते झालं. आपण बघा चपाती करतो तर भाकरी करतो, तर काय करायचं आहे, दोन बघा रोट करायचे आहेत. अगदी एक चपाती जरी केली आणि त्याचे दोन भाग जरी केले तरी चालेल. एक बघा रोट करायचा की अर्धा भाग त्याचा कावळ्याला खाऊ घालायचा, ते झालं पितरांचा यज्ञ. तर कावळ्याला खाऊ घालायचा. आता आमच्याकडे बघा कावळे येत नाही तर आमच्या टेरेसवर आम्ही चपाती टाकू शकत नाही, मग काय करायचं, मग अशा वेळेस बघा तुमच्या गॅलरीत तुम्ही चपाती टाकू शकता. बघा रोज कावळा येईल असं कधी ना कधी बघा कुठला ना कुठला प्राणी पक्षी तर येऊन तो खाऊन जाईल आणि तुम्ही तुमचा यज्ञ करायचा. तुमच्याकडून ते करून घेणं, तुमच्याकडून गाज घेणं, हे सगळं ते पितृदेव बघत असतात. ज्या पद्धतीने तुम्हाला त्यांची गरज आहे ना, तर त्याच्यापेक्षाही जास्त त्यांना तुमची गरज असते. म्हणून तुम्ही एक पाऊल जरी टाकलं तरीसुद्धा तुमचं कर्म, तुम्ही हे जे काही यज्ञ करत आहात ना, तर त्याच्यामुळे तुमच्या अडचणी इतक्या जास्त प्रमाणात कमी होणार आहेत की तुम्हाला बघा वाटणारसुद्धा नाही की आधीचं आयुष्य बघा एवढं खडतर होतं आणि मी जेव्हा हळूहळू पितरांची सेवा करायला लागले ना, तर त्याच्यामुळे खूप जास्त फरक पडलेला आहे आणि बऱ्याच महिलांना याचा अनुभवसुद्धा आलेला आहे. आता एक अर्धी चपाती आहे चा भाग आहे ना, तर तो तुम्हाला कावळ्याला घालायचा आहे, अर्धा भाग तुम्हाला गाईला घालायचा आहे. शहरामध्ये गाई येत नाही तर आमच्याकडे गाई येत नाही, मग अशा वेळेस काय करावं, किंबहुना रोज गाई आमच्याकडे येत नाही, मग अशा वेळेस काय करावं बघा. बघा गाईचा घास जी चपाती आहे ना, तर ती तुम्ही काढून ठेवा आणि मग त्या ठिकाणी कुत्रा येईल, कुठला तरी प्राणी येईल, कुठला तरी पक्षी येईल, तो खाऊन जाईल. तर हे नित्यनेमाने करायचं आहे. आता तुम्ही बघा गावाला गेला किंवा कधी नाही जमलं तर एखाद्या वेळेस बघा चुकून राहिलं ना, तर मग तर हरकत नाही, पण शक्यतो करावं. आणि जर तुम्ही नित्यनेमाने हे केलं ना, तर एक वर्ष जरी तुम्ही बघा केलं तरी तुम्हाला खूप चांगला अनुभव येईल. मग तुम्ही करून बघा. मुळात तर याला बघा कुठलाच खर्च नाही आहे, तर काही तुमच्या घरातलेच वस्तूने तुम्हाला करायचं आहे आणि अनुभव येतो. प्रचंड महिलांना याचा अनुभव आलेला आहे. तर तीन यज्ञ झालं तर चौथं यज्ञ रोज ना आपल्या घरात कोणी ना कोणी येतं, मग लहान बाळ येतं खेळायला किंवा आपली मैत्रीण येते किंवा मिस्टरांच्या ओळखीचे कोणीतरी येतं. मग किंबहुना आपल्या मदत करणाऱ्या येणाऱ्या ताई, ज्या बघा ताई आहेत ना, तर त्या येतात. मग अशा वेळेस ना काय करायचं आहे, त्यांना बिस्किट द्या, चहा द्या, पाणी द्या. थोडक्यात काय, घरातून कोणी निर्मुखी जाणार नाही याची काळजी तुम्हाला घ्यायची आहे. आता एखाद्या दिवशी जर कोणीच नाही आलं किंवा आपण बघा बाहेरच नाही गेलो तर मग एवढं स्किप झालं तरी हरकत नाही. पण जर तुम्ही बाहेर गेलात तर एखादा जरी व्यक्ती दिसला त्याला बघा तुम्ही खाऊ घाला. एखादा गरीब माणूस दिसला तर छोटं बाळ दिसलं त्याला चॉकलेट द्यावं, असं काहीतरी बघा तुमच्याकडून दान होईल. कारण बघा हे जे आपण काही यज्ञ करत आहोत ना, तर हे सुद्धा बघा एक दानाचाच भाग आहे. तर हे तुम्हाला करायचं आहे. आणि पाचवं जे काही यज्ञ आहे तर घरात बघा लाल मुंग्या किंवा काळ्या मुंग्या असतातच ना, नाहीतर बघा घराच्या बाहेर किंवा गॅलरीत किंवा खिडकीच्या बाहेर बघा थोडंसं ना साखर टाकायची आहे मुंग्यांना, मग साखर खाऊ घालायचे आहे. आणि हे झालं पाचवं यज्ञ. बऱ्याच घरात आपण बघतो की बघा खिडकीमध्ये बघा पशुपक्षी येतात, मग त्यांना थोडेसे धान्य टाकायचं आहे, तांदूळ वगैरे टाकायचं आहे. किंवा जर गॅलरीमध्ये एखादा जरी पक्षी आला तर त्याला बघा तुम्ही धान्य टाकू शकता. तर हे पाचवं यज्ञ तुम्हाला करायचं आहे. किती रुपये खर्च आला? काहीच नाही. याला किती वेळ लागला? काहीच वेळ नाही लागला. तर बघा कुठलाही मंत्र स्तोत्र साधना काहीच करायचं नाही आहे, फक्त हे यज्ञ करायचं आहे. या पितृपक्षामध्ये स्वतःला शिस्त लावावी. आता हे यज्ञ आहे तर पुरुष करू शकता, महिला करू शकता, पण आता हे जे काही यज्ञ आहे तर हे आपल्यासाठी आहे, म्हणजेच आपल्याला आपल्या घरासाठी करायचं आहे. तर आता ह्या ज्या काही वस्तू आपण यज्ञासाठी वापरणार आहोत तर या रोजच्या वापरण्यात असणार आहेत आणि काही वेळ त्याला लागणार नाही. नक्कीच या पंधरा दिवसाच्या कालावधीमध्ये किंबहुना जर तुम्ही हे रोजच केलं तर, कारण पंधरा दिवसाला जर सवय लागली तर बघा ती नक्कीच तुम्हाला हळूहळू कंटिन्यू होऊन जाईल. आणि बघा तुम्ही हे केलं तर नक्कीच तुम्हाला प्रखर पितृदोष असेल तर तो कमी होईल आणि पितरांचा भरभरून आशीर्वाद तुम्हाला मिळेल. आता दुसरं महत्त्वाचं की पितृस्तुती स्तोत्रम तुम्हाला पठण करायचं आहे. सकाळी उठल्यावर घरातली कामे आवरून तेव्हा दीपपूजन करत असतो तर त्याच्या आधी पितरांची सेवा करायची असते. काय करायचं, तुमच्या घराच्या दक्षिण दिशेला किंबहुना तुम्ही ज्या रूममध्ये सेवा करत आहात, अर्थात भाड्याचं घर असेल तरीही तुम्ही सेवा करू शकता. तुमच्या घरातल्या ज्या रूममध्ये तुम्ही सेवा करत आहात ना तिथल्या दक्षिण दिशेला तोंड करून तुम्हाला बसायचं आहे, कारण दक्षिण दिशा ही पितरांची दिशा मानली गेली आहे. ज्या पद्धतीने देवाचं आसन असतं तर त्याच पद्धतीने पितरांचं सुद्धा आसन असतं. तर पितरांचं आसन बघा सेपरेट ठेवायचं असतं तर तुम्हाला पितृस्तुती स्तोत्रम पठण करायचं आहे. तर ज्यांचं पाठ आहे तर किंवा बघा ज्यांना वाचायला काही अडचण नाही आहे तर त्यांचं बघा एक ते दीड मिनिटामध्ये होऊन जाईल. तर ते तुम्हाला नित्यसेवेच्या पुस्तकामध्ये आहे. तर पितरांचं आसन टाकायचं आहे, त्याच्यावर तुम्हाला बसायचं आहे, तुम्हाला पितृस्तुती स्तोत्रम बोलायचं आहे. त्याच्यानंतर बघा ते आसन तुम्हाला जागेवर व्यवस्थित ठेवायचं आहे जेणेकरून त्याला स्पर्श होणार नाही. ते पुस्तक तुम्हाला जागेवर ठेवायचं आहे आणि त्याच्यानंतर बघा तुम्हाला तुम्हाला बाथरूममध्ये जायचं आहे, हातपाय धुवायचे आहेत आणि नंतर तुम्ही देवपूजा करायची आहे. तोपर्यंत बघा तुम्हाला बोलायचं नाही आहे. तर ही संपूर्ण क्रिया होस तोपर्यंत कोणाशीही बोलायचं नाही आहे. त्याला कोणीही दुसऱ्याने स्पर्श करू शकत नाही. आता चुकून माकून बघा जरी स्पर्श झाला तर त्याने पण बघा हात धुवावे असे ते नियम आहेत. म्हणून पितृस्तुती स्तोत्रम पठण करायचं असतं तेव्हा पितरांचं आसन वेगळं असावं. ती सेवा होईपर्यंत कोणाशी बोलायचं नाही. हातपाय धुवेपर्यंत म्हणजे पटकन बघा घडी घालून ठेवायचं आणि बाथरूममध्ये जाऊन हातपाय धुवायचे आणि नंतर मग तुम्ही बघा देवपूजा करू शकता. पितृस्तुती स्तोत्रम तुम्ही आवर्जून पठण करा. पितृ अष्टकम जे बघा मराठीमध्ये आहे तर ते मी तुम्हाला बघा ते डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिहून देईल. तर खूप सुंदर आहे ते पितृ पितृअष्टकम, ते रोज बघा तुम्ही पठण करावं. आता पितृअष्टकम पठण करताना सुद्धा पितरांचं आसन घ्यावं का? तर हो, ज्या पद्धतीने देवांचा मानपान करतो, देवाचं आसन असतं बघा, देवाचं आसन फक्त देवाच्या आसनसाठीच वापरतात. तर याच पद्धतीने हे पितरांचं आसन पितरांच्या कार्यासाठी ते वापरावं. पितरांचं आसन कोणी पण जर बघा तुमच्या घरात जर जाऊबाई असतील तर त्या पण वापरू शकतात. तर तेच आसन बघा तुम्ही असाल तर ते तुम्ही वापरू शकता, सासूबाई करणार असाल तर सासूबाई पण वापरू शकता. तर या पद्धतीने आहे. तर ह्या पितरांची सेवा अतिशय उच्च कोटीची सेवा आहे. तर या पंधरा दिवसामध्ये तुम्ही जर ही सेवा केली तर नक्कीच बघा तुम्हाला पितृ भरभरून आशीर्वाद देतील आणि आयुष्यात बघा जे काही संकट आहे, दुःख आहे, त्रास आहे तर तो कमी होईल. आणि ज्या पद्धतीने मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं की मी तुम्हाला बघा रोज सूर्याला जल अर्पण करणं, सूर्याला अर्घ्य देणं, तर हे तेवढंच महत्त्वाचं आहे की दीपदान करायचं असतं. मग त्या बऱ्याच बघा कमेंट आल्या, ताई तो जो दिवा आहे तर तो दुसऱ्या दिवशी गंडागाडी टाकू शकतो, हरकत नाही, तुम्ही टाकू शकता. किंवा एखाद्या प्राण्याने जरी तो खाल्ला तरी चालेल. तर त्याच्या दोन वाती आहेत, म्हणजे त्या आपण जेव्हा पितरांची सेवा करतो तर तेव्हा जो काही दीपदान करतो तर संध्याकाळी तो तो दोन वाती एकत्रित करून तुम्हाला दिवा लावायचा असतो. तर या पद्धतीने आपल्याला सगळ्यांना जास्तीत जास्त एक दिवस देवांची सेवा कमी करा. तर देवांची सेवा जरी केली असेल तरी तीसुद्धा पितरांसाठी असणार आहे. तर नक्कीच मी तुम्हाला नेहमी सांगत असते की द्वादश ज्योतिर्लिंग स्तोत्रम देवाची सेवा करण्याच्या आधी जेव्हा तुम्ही पितृस्तुती स्तोत्रम पठण केलं की आता मी माझं सांगते की मी सुरुवातच बघा द्वादश ज्योतिर्लिंगापासून, हे जे काही द्वादश ज्योतिर्लिंग आहे तर तिथूनच माझे बघा सेवेला सुरुवात होते आणि ते जे काही द्वादश ज्योतिर्लिंग आहे तर ते माझ्या पितरांसाठी असतं. तर तुम्ही ज्या काही सेवा करत आहात तर त्या माझ्या पितरांसाठी आहे. जे काही चांगले कार्य करत आहात मी त्यांना समर्पण, जे काही मी दानधर्म करत आहे त्यांच्यासाठी आहे गुरुचरित्र पारायण. आता बऱ्याच कमेंट झाल्या की पितृपक्षामध्ये सेवा करू का, अकरा गुरुवार करू का, तर सगळं करू शकता. पितृपक्ष वाईट आहे असं नाही आहे, पितृपक्ष वाईट अजिबात नाही आहे.
आपलं ते चांगलं बघण्यासाठी आलेले आहेत आणि आपणही आपलं चांगलंच करायचं आहे, आपलंही चांगलं दाखवायचं आहे. घरात कुठलेही निगेटिव्हिटी, कटकट, वाईट बाधा या गोष्टी करू नका. शांतता राखावी आणि जे काही सेवा सांगितलेली आहे ती करावी. आता सगळ्यात आधी तर रोज बघा जर शक्य असेल तर नक्कीच पितरांना एक नैवेद्य दाखवायचा आहे. तर तो नैवेद्य कुठला, तर बघा तुम्ही अगदी दही भाताचा नैवेद्य. तर रोज बघा तुम्ही तुमच्या छतावर जिथे तुम्ही तुमचा टेरेस असेल तर रोज दही भात, तर भातामध्ये तुम्ही मीठ टाकू नका आणि भात आपण जेव्हा पितरांचं श्राद्धाचा कार्यक्रम असतो तर ते तेव्हा आपण बघा अळणीच भात करतो, तर त्या पद्धतीने भात शिजवायचा आहे आणि दही घ्यायचं आहे. दह्यामध्ये साखर टाकायची गरज नाही. रोज बाराच्या सुमारास जेव्हा सूर्य आपल्या डोक्यावर येतो ना तर तेव्हा नक्कीच तो नैवेद्य पितरांना समर्पित करावा आणि पितृ कुठल्या ना कुठल्या रूपात येऊन बघा ते जातील. कावळा किंवा कुठलाही पक्षी प्राणी येऊन बघा तो नक्कीच बघा तो ग्रहण छतावर नाही आहे तर तुम्ही जिथे बघा नैवेद्य घेऊन जाताना तर मग तिथे तुम्ही ठेवावा. रोज तुम्ही बघा तुमच्या बाहेर म्हणजे बाहेर जागा असेल किंवा गॅलरीत असेल तर तिथे तुम्ही बघा ठेवू शकता. कुठल्या ना कुठला प्राणी किंवा पक्षी येऊन बघा नक्कीच तो ग्रहण करेन आणि मासिक धर्म सूतक विटळ असेल तर तुम्हाला बघा हे करता येणार नाही, बाकी तुम्ही करू शकता. तर बघा या पंधरा दिवसाच्या कालावधीमध्ये तुम्हाला हे जे काही दही भाताचा नैवेद्य आहे तर तो तुम्हाला रोज बघा दाखवायचा आहे. तर या पद्धतीने तुम्हाला करायचं आहे. तर चला आजच्यासाठी इतकंच. आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटू अशाच नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.